नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तलाठीसाठी किती जागा रिक्त आहेत, तलाठीची जाहिरात येऊ शकते का, राज्य शासनाच्या महसूल विभागात किती जागा रिक्त आहेत, तर या सर्वांविषयी माहिती आपल्याला या न्यूजमधून जे आहे तर ते कळते. एक महत्त्वपूर्ण न्यूज आहे, महत्त्वपूर्ण डेटा आहे आपल्याला याच्यातून कळतोय. तर काय आहे ही न्यूज, काय आहे ही बातमी, तर ही संपूर्ण माहिती आता आपण जे आहे तर ते बघणार आहोत. बघा, न्यूज आहे एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार. तर ही अशा पद्धतीची न्यूज आपल्याला जी आहे तर ती इथं बघायला मिळते. ठीक आहे, बघा, महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक 2471 रिक्त तलाठ्यांची जी आहे तर ती पदं आपल्याला इथं दिसत आहेत. एकाच तलाठ्याकडे 3 गावांचा कारभार. बघा, राज्यात महसूल विभागात जवळपास 3000 पद रिक्त आहेत. म्हणजे हे फक्त तलाठ्यांचीच नाही सांगत आहे, संपूर्ण गोष्ट सांगतायत की 3000 पदं महाराष्ट्र राज्यात रिकामी आहेत. त्याच्यापैकी सर्वाधिक पदे ही कोणती आहेत, तलाठ्यांची आहेत. किती आहेत, 2471 एवढी पदं आहेत. म्हणजे भविष्यात जी ऍड येईल तर या ऍड मध्ये एवढे पद किंवा याच्यापेक्षा कमीच पदं आपल्याला जी आहेत तर ती बघायला मिळतील. सध्या स्थितीत एकाच तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार इथं आपल्याला दिसतो, कारण की पदसंख्या कमी असल्यामुळे त्यांच्यावर कामाचा जो लोड आहे तर तो इथं वाढलेला आपल्याला दिसतो. प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस talathi जातो. अनेकदा एखाद्या गावात talathi 15 दिवसातून एकदाच येतात. यामुळे शेतकऱ्यांना त्यांचे जे कामं असतात तलाठ्यांकडे तर ते पेंडिंग जास्तीत जास्त राहतात. आणि हाच तलाठींचे कामं कधी कधी जो कोतवाल राहतो त्यांच्या अंडर तर त्यांना देखील हे कामं करावे लागतात. तर राज्यात जर पाहिलं तर राज्यात आपले जे राज्य चालवण्यासाठी आपल्या राज्याला महसुलाची आवश्यकता असते आणि हाच महसूल गोळा करण्याचं काम या तलाठ्यांवर असतं. या तलाठ्यांच्या माध्यमातून हा महसुलांचा भार कमी होणार असा एक प्रश्न असतो, परंतु या तलाठ्यांची पण तेवढी संख्या जी आहे तर ती इथं पाहिजे असते. आता हे जे talathi पद आहे ज्याला आता नवीन नाव पडलेलं आहे, तर या तलाठीचं गट क चं पद आहे. ओके, पुढे ना आपल्याला एक डेटा त्यांनी दिलेला आहे की मंजूर पद किती आहेत सध्या राज्याच्या महसूल विभागात आणि भरलेली पदं किती आहेत महसूल विभागात. बघा, गट अ मध्ये जी सरळ सेवेने भरली जातात, सरळ सेवे म्हणजे काय की जी परीक्षेने भरली जातात, ज्यांच्यासाठी काहीतरी परीक्षा होते, तर ती आहेत 114 पदं. जे प्रमोशनने पदं भरली जातात तर ती आहेत 490 पदं, ही प्रमोशनने भरली जातात. आणि महसूल विभागात 604 पदं ही काय आहेत, क्लास 1 ऑफिसरची आहेत. पुढे क्लास 2 ऑफिसरची पदं किती आहेत परीक्षेने भरली जाणारी, 561. त्याच्यानंतर प्रमोशनने आहे 693. तर अशी आपल्याला ग्रुप बी ची 1254 पदं जी आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि सगळ्यात जास्त गट क ची, कारण की गट क मध्येच हे जे talathi जे पद आहे तर हे येत असतं. सरळ सेवेने जवळपास 11,000 पद आहेत आणि 4,700 पदोन्नतीने जवळपास असे 16,000 549 पदं ही गट क ची आपल्याला पाहायला मिळतात आणि ही गट ड ची आपल्याला पाहायला मिळतात. ओके, म्हणजे एकूण आता जी मंजूर पदं आहेत बघा 19,454, त्याच्यापैकी परीक्षेद्वारे 13,481 पदं ही मंजूर झालेली आहेत. मग आता भरलेली किती आहेत? आत्ताच काय सांगितलं आपण बघा 13,481, 13,481 पदं ही भरायला पाहिजे, पण भरलेली किती आहेत बघा 11,445. म्हणजेच काय की इथं आपल्याला पदं जी आहेत तर ती रिकामी दिसतात, म्हणजेच येणाऱ्या कालावधीत ही ऍड इथं येऊ शकते. आलं लक्षात? ही संपूर्ण माहिती आपल्याला या न्यूज मधून जी आहे तर ती भेटलेली आहे. आणि अशाच पद्धतीच्या न्यूजसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अन्य तुम्हाला काही माहिती लागत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.